नमस्कार वाईट फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आज पंजाबी ढाबा स्टाईल लसुनी मेथी करणार आहोत. तर वाईटी फॅमिली, तुम्हाला पण ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुनी मेथी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, रोजच्या रोज जेवणामध्ये काय बनवायचं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर माहिती फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात इंडियन क्युझिन पंजाबी ढाबा स्टाईल लसुनी मेथी. दोन टेबलस्पून पंढरपूर डाळ, म्हणजेच जी आपली फुटाण्याची डाळ असती ती दोन टेबलस्पून घेतलेली आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन टेबलस्पून इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तसेच चार टेबलस्पून इथे वॉटरमेलन सीड्स आहेत. पहा, हे म्हणजे आपले जे कलिंगडाचे बीज असतात ना ते ते आहेत वॉटरमेलन सीड. आणि इथे तीन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे आणि इथे एक टेबलस्पून धणे घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला आहे एकत्रित असे मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा कूट करून घ्यायचा आहे. छान अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे ह्याची, पाणी न घालता याची पावडर करून घ्यायची आहे. ही फक्त आपण ह्याच रेसिपीला नाही वापरणार, तर अनेक सारे असे आपण रेसिपीज बनवणार आहोत, त्यासाठी ही पावडर एकदाच आपण बनवून ठेवत आहोत. पहा, जर ह्या रेसिपीसाठीच खास तुम्हाला जर ही पावडर बनवायची असेल ना तर सर्व मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मेजरमेंटनुसार तुम्ही ही पावडर बनवू शकता.
अशी पावडर करून घेतलेली आहे आपण.
इथे हिरव्या मिरच्या आहेत, त्या आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण ही हिरव्या मिरचीची पण चांगली अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आता गॅस सुरू करायचा आहे आणि गॅसवरती ही कढई तापत ठेवायची आहे. कढई चांगली तापली की गॅसची फ्लेम he low to medium heat करायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घालायचं. तर तेल तापून द्यायचं. तेल तापतंय तोपर्यंत एका वाटीमध्ये आपण जो कूट बनवला होता ना मिक्सरमध्ये, तो कूट तीन चमचे ह्या वाटीमध्ये घ्यायचा आहे. एकीकडे आपलं तेलसुद्धा चांगलं असं तापलेलं आहे. आता फोडणीला आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण पूर्णपणे एक कांडी असा लसूण सोलून घ्यायचा आहे, तो चिरून घ्यायचा आणि मग या शेंगदाण्याच्या तेलामध्ये हा लसूण फोडणीला घालायचा आहे. आणि हा लसूण या तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं म्हणजे जवळजवळ ब्राउनिश होस तोपर्यंत हा लसूण या तेलामध्ये परतून घ्यायचा, जेणेकरून जेणेकरून ह्या लसणाचा जो अरोमा आहे, जो स्वाद आहे ना, तो पूर्णपणे ह्या तेलामध्ये उतरेल. पहा, तर पहा अशा पद्धतीने हा लसूण तेलामध्ये परतत असताना यामध्ये आपल्याला फोडणीला जिरं घालायचं आहे आणि नंतर पुन्हा हा लसूण तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपला हा तेलामध्ये चांगला असा परतून झालेला आहे लसूण. आता याच्यामध्ये एक जुडी ही निवडून धुवून घेतलेली मेथीची हिरवीगार पाने फोडणीला घालायची. आता ही मेथीची भाजी या तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे तीन ते चार मिनटं. ही शिजून द्यायची नाही आहे, तीन ते चार मिनटंच फक्त हिला परतून घ्यायची आणि नंतर ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने ढाब्यावरती वगैरे ही lasunimethi बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आपण ही आज lasunimethi बनवत आहोत. तर पहा अशा पद्धतीने आपण ही चांगली मेथी परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आता ही मेथी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर रोजच्या रोज तुम्हाला प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण ही मेथीची भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे चार टेबलस्पून. तेल घातल्याच्या नंतर याच्यामध्ये फोडणीला आपल्याला जिरं घालायचं आहे आणि हिरव्या मिरचीची ही पेस्ट आहे ही एक टेबलस्पून आपल्याला ह्या तेलामध्ये फोडणीला घालायची आणि चांगली दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही मिरचीची पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेतली की आता याच्यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे कांदा घालायचा आहे. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, माझ्याकडे दोन छोटे छोटे कांदे होते त्याच्यामुळे दोन कांदे घेतलेले आहेत. छोटा कांदा असेल तर दोन घ्या, मोठे कांदा असेल तर एकच कांदा ह्याच्या ह्यासाठी पुरेसा होईल. तर आता कांदा तेलामध्ये परतता परतच आपण जी ती तीन टेबलस्पून शेंगदाणा, वॉटरमेलन सीड्स, खसखस याची जी पावडर बनवलेली होती ती या वाटीमध्ये तीन टेबलस्पून आपण घेतली मागाशी. तर त्याच्यामध्ये थोडंसं चार ते पाच टेबलस्पून पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. आता कांदा परततानाच आपल्याला म्हणजे कांदा आपण जेव्हा तेलामध्ये परतत असतो ना त्याच वेळेस काय करायचं की याच्यामध्ये अद्रकची पेस्ट घालायची आणि पुन्हा हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पहा पहा आपण जेव्हा कांदा परतत असतो ना तेलामध्ये तेव्हा जर काही मसाले जर आपण त्याच्यामध्ये ॲड केले ना तर ही मसाला ग्रेव्ही खूपच सुंदर होते. तर पहा कांदा परतताना आपण आता ह्याच्यामध्ये अद्रकसुद्धा ॲड केलं केलं तसेच ह्याच्यामध्ये आता दोन टॅमॅटो ह्याच्यामध्ये चिरलेले घातलेले आहेत. जर तुम्ही ह्याच्यामध्ये टॅमॅटो चिरून न घालता प्युरी जरी करून घातली तरी चालू शकेल आणि टॅमॅटो चिरून घातले तरी चालेल. इथे दोन टॅ टॅमॅटो आपण चिरून घातलेले आहेत, दोन मिनटं परतून घेतले. नंतर आपला स्वतःचा असा हा तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला आपण दोन टेबलस्पून ह्या क-, कांदा टॅमॅटोमध्ये घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं परतून घेतला आणि नंतर आपलाच घरचा बनवलेला तृप्तीस किचनचा सातपुरम मसालासुद्धा आपण एक टेबलस्पून ह्याच्यामध्ये घातला. हा धण्याचा मसाला आहे पहा सातपुरमचा. तर आता तो सुद्धा आपण घातल्याच्या नंतर एक दोन ते तीन मिनटं चांगला परतून घेतला. नंतर आपण जी स्लरी बनवली होती ती स्लरी ह्याच्यामध्ये घातली आणि चांगला असा हा ही मसाला ग्रेव्ही परतून घेतली दोन मिनटं. पुन्हा थोडंसं वरतून पाणी घालायचं आहे जेणेकरून हा मसाला खाली लागू नये. पाणी घातल्याच्या नंतर हा मसाला परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये पाणी किती घालायचं, तर पाणी ह्याच्यामध्ये चार टेबलस्पून ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि दोन ते तीन मिनटं हा ही मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं ही मसाला ग्रेव्ही प परतून झाल्याच्यानंतर पुन्हा तीन ते चार टेबलस्पून ह्याच्यामध्ये पाणी घालायचा. तसेच जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला आहे हा आपल्या तृप्तीस किचनचा, तो सुद्धा ह्याच्यामध्ये आपण घालायचा आहे. आणि दोन ते तीन मिनटं ही मसाला ग्रेव्ही चांगली अशी परतून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं ही मसाला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर पहा वाईट फॅमिली, अशा पद्धतीने आपण पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून ही मसाला ग्रेव्ही चांगली अशी शिजवून दिली. आता ह्याच्यामध्ये आपण जी मेथीची भाजी तेलामध्ये परतलेली होती ना, ती मेथीची भाजी या मसाला ग्रेव्हीमध्ये घालायची आहे आणि चांगली अशी ही lasunimethi परतून घ्यायची आहे. ही lasunimethi ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये फोडणीला घातल्याच्या नंतर एक चार मिनटं ही मसाला ग्रेव्हीमध्ये ही lasunimethi चांगली अशी परतून घ्यायची. नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी सैंधव मीठ घालायचं आहे. साधं मीठ घातलं तरी चालेल. आता अर्थात मी सैंधव मीठ वापरते, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये चवीसाठी सैंधव मीठ घातलेलं आहे. अर्धा टेबलस्पून, ह्याच्यापेक्षा जास्तही घातलं तरीही चालेल. तर पहा आपण सैंधव मीठ ह्याच्यामध्ये चवीसाठी घातल्याच्या नंतर पुन्हा ही भाजी एक दोन सेकंद अशी परतून घेतली. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा पेला पाणी घालायचं आहे. अर्धा पेला पाणी घातल्याच्या नंतर ही lasunimethi चांगली अशी एकजीव करून परतून घ्यायची. नंतर अर्धा टेबलस्पून ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने चांगलं असं एक टेबलस्पून बटर ह्याच्यामध्ये सोडायचं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्या ताटलीवरती पाणी ओतायचं आणि चांगली अशी ही lasunimethi आठ मिनिटं मंद गॅसवरती शिजून द्यायची आहे. पहा तर पहा वाईट फॅमिली, आठ मिनिटं पूर्ण असे झालेले आहेत. आता आपण ह्या लसुणी मेथीवरचं झाकण काढूयात. इतकी मस्त सुंदर अशी पंजाबी ढाबा स्टाईल अशी lasunimethi आपली तयार झालेली आहे. पहा आठ मिनिटामध्ये इतकी उत्कृष्ट होते ही प पंजाबी ढाबा स्टाईल ही lasunimethi खूपच सुंदर होते. आता ह्याच्यामध्ये आपण तृप्तीस किचनचे काही मसाले ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला हे जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑर्डर नंबर देते, त्या ऑर्डर नंबरवरती तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. तर आपली ही लसुणी मेथीची भाजी चांगली अशी तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटानंतर ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुणी मेथी आपल्याला आता सर्व करायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुणी मेथी आपण आता सर्व करत आहोत. ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुणी मेथी आहे ना, तुम्ही एखाद्या नानसोबत सर्व करू शकता, जिरा राईससोबत सर्व करू शकता, चपातीसोबत सर्व करू शकता. मी इथे सजेस्ट करेल जिरा राईस नान सोबत तुम्ही ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुणी मेथी सर्व करा. आहा मस्तच लागते पहा. तर पहा अशा पद्धतीने आपण ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुनी मेथी सर्व केलेली आहे. मस्त वरतून असं हे बटर सर्व केलेलं आहे. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही पंजाबी ढाबा स्टाईल अशी ही लसुनी मेथीची रेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुनी मेथी नक्की तुम्ही पण करून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही पंजाबी ढाबा स्टाईल लसुनी मेथीची रेसिपी बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळेल. तसेच रोजच्या रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.